जिल्हा पोलीस दलातर्फे दोन हजार एकोणीस एकवीस साली जी पोलीस भरती घेण्यात आली होती त्याच्यामध्ये बीडच्या एका उमेदवाराने तहसीलदार बीड यांच्या स्वाक्षरीचे व नावाचे खोटे बनावट अंशकालीन प्रमाणपत्र सादर केले होते आणि ते का कागदपत्र पडताळणीमध्ये खोटं व बनावट असल्याचे निष्पन्न झाल्याने पोलीस स्टेशन यवतमाळ शहर येथे गुन्हा दाखल आहे. त्या अनुषंगाने ज्या उमेदवाराला याच्यामध्ये उमेदवाराने ते प्रमाणपत्र सादर केलं होतं त्याला दोन हजार तेवीसमध्येच अटक केलेली होती. त्याच्यानंतर त्याला ते बनावट प्रमाणपत्र तयार करून वितरित करणारे हे जे लोकं होते त्यांना मी दिनांक पाच आठ दोन हजार चोवीस रोजी बीड येथून दोघांना मी ताब्यात घेतलेलं आहे. ताब्यात घेताना त्यातला एक आरोपी जो होता तो तहसील तहसीलदार बीड यांच्या कार्यालयाच्या समोरूनच ताब्यात घेतलं, त्याची झडती घेतली. झडती घेतल्यानंतर त्याच्याकडून आम्हाला दोन तहसीलदार बीड चा कार्यालयाचा गोलाकार शिक्का आणि एक आडवा शिक्का असे दोन शिक्केसुद्धा आम्ही त्यांच्यात जप्त केले आहेत. सध्या ते पोलीस कोठडीमध्ये असून त्यांच्याकडे अधिक तपास मी करत आहे.
नाही दोन मिनिटात लावतो मी थोडं. ठीक.